नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आंबट वरणफळ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य गव्हाचं कणिक, तुरीचं वरण एक वाटी शिजवलेलं, चिंचेचं पाणी, गूळ, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग, चवीनुसार मीठ आणि हे सर्व मसाले. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून कणिक मळून घेऊ. आपल्याला हे कणिक असं थोडं घटसरच मळून घ्यायचं आहे आणि आपण आता याला बाजूला ठेवून देऊ आणि वरणाला फोडणी देऊ. एका कढईमध्ये तेल टाकू आणि वरणाला फोडणी देऊन घेऊ. तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी टाकू, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर, तिखट, हळद, काळा मसाला, जिरेपूड, धनेपूड, चिंचेचं पाणी, हिंग आणि गूळ. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. आता हे छान शिरलं, आपण याच्यामध्ये वरण टाकू. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आपल्याला हे वरण असं पातळसरच करून घ्यायचं आहे. आता या कणकेचे आपल्याला फळं करून घ्यायचे. त्यासाठी अगोदर असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि त्यांना असं दाबायचं अंगठ्यानं. आपल्या वरणाला उकळी आले आहे. आपण आता हे फळं याच्यामध्ये टाकून देऊ.
आता याला आपण छान शिजू देऊ. दहा पंधरा मिनिटं शिजवल्यानं आपले वरणफळ आता तयार आहेत. त्याला थोडंसं दाबून पाहायचं शिजले का.